हॅपी न्यू इयर मैत्रिणींनो, कशा आहे? नवीन वर्षाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. या चुलीवरची मेथीची भाजी खायला मैत्रिणींनो, चुलीवर स्वयंपाक चालू आहे आमचा. काय करताय मग? झाल्या का आंघोळ्या, नाश्ता? मैत्रिणींनो स्वयंपाक करायचा आहे आता. या चहा प्यायला मैत्रिणींनो. करतोय बाई चुलीवर स्वयंपाक. गरिबी परिस्थिती असते मैत्रिणींनो. ए आनंद, पळपुट आण रे घरातला. चहा प्या या मैत्रिणींनो. कोरा चहा पितो बाई आम्ही, दूध असतो कोरा चहा पौष्टिक असतो मैत्रिणींनो. कोरा चहा पेत जावा तुम्ही बी. आज नवीन वर्ष आहे मैत्रिणींनो, लवकर उठले, सगळं झाडून काढलं, पाणी मारलं मैत्रिणींनो. पाणी मारून चूल पेटवून पाणी ठेवलं, सगळ्यांना आंघोळीला पाणी दिलं. आणि मैत्रिणींनो आता स्वयंपाक करायला लागले, माझ्या हातचा घालायचा आहे लेकरा बाळांना करून. मैत्रिणींनो चपात्या करते आता, भाजी झाली. पटापटा पटापटा पटा काम करायचं असतं. सकाळच्या पारी म्हणायचं सूर्य नारायणाला, सूर्य नारायणा देव गव माझ्या दारी, दह्या दुधाची कर निहारी, मंग पृथ्वी धुंड सारी. मग सूर्य उगवायच्या आधी मैत्रिणींनो आपलं झाडून झालं पाहिजे. अजून पारुशा केरावर देव पाय टाकत नाही, तर सकाळनं पारुस काढायचं लवकर उठून.
सूर्य नारायणा देव गव माझ्या दारी, दह्या दुधाची कर निहारी, मंग पृथ्वी धुंड सारी. मग सारी पृथ्वी धुंडायला लावायची. आधी आपल्या घरी खाऊन पिऊन लावायची सूर्यनारायणाला. उगवल्या उगवल्या आपल्या अन्न पाण्यावर त्याचं तेज पडलं पाहिजे. लेकरं बाळ खाता पितानी हे सगळं त्याच्या ह्याच्यावर पडलं पाहिजे. दादू पळपुट आण, आण पळपुट बाबू, आण मला चपात्या करू दे बाबा. आण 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 आण, जायचंय आपल्या पप्पाला लवकर. आण लवकर डबा, ते चपात्या करायला पळपुट घेऊन ये. धैर्य ए पिलो, पोरं करते ती लेकरं मदत करायचं आपलं मैत्रिणी. चुलीवरचा स्वयंपाक चवीचा आपला. बेलना हाय हे तर पळपुट द्या नुसता.
लय जड आहे पप्पा.
आणि तवा बी आण बाळा, तवा बी आण, जा तवा आण जा पळ. बेल हाय.
चुकता.
करायचा स्वयंपाक आपला मस्त जेवण हे करून. झाली बघा मेथीची भाजी. आता त्याच्यात डाळ नाही टाकली काय नाही, नुसतं शेंगदाण्याचं कुटण, मिरच्या आणि लसूण. आणला का? अगं माझ्या रागूने आणला ग बाया पळपूट. तवा किती माझं सोनं काम करत है ना पिलू? आपल्या आईला मदत करतो ना तू? हम्म, आईला मदत करायची असती बाबा, है ना दादू? आता माझा दादू शाळेत जाणार आहे, माझ्या बाबूची आता शाळा भरणार आहे. माझा छोटा नातू हाय, त्याची शाळा भरून आता शाळेत जायचं, ऍडमिशन चालू केलंय, ऍडमिशन भरायचंय आता. मग शाळेत सोडाय जायचं यायचं घेऊन त्याला डबा, आंघोळ, गणवेश.
मैत्रिणींना आता चपात्या करायच्या तर भाजी होस तर एक दोन आट करून ठेवते, म्हणजे पटापटा होते ना. चपात्या झाल्या की लगेच एकादश सोडायची मैत्रिणींना. माझी महिन्याची पंधरवाड्या एकादशी असत्यात. चहा झालाय आता, आंघोळ झाली, झाडून भांडी करून हो का आता चपात्या करायच्यात मैत्रिणींना. स्वयंपाक झाला की मग एकादश सोडायला या मैत्रिणींना. घरात केली पातळ भाजी सुनबाईनी, तिथं केली मेथीची भाजी. प्रत्येक वेळेस मी पालेभाज्या खाते बघा, मला हॉटेलचं काय पटत नाही, तसलं वडापाव हे काय नाही, आपलं घरचंच खायचं. ज्वारीची भाकर, भाजी, पालेभाज्या पौष्टिक खाते बघा मी, म्हणून आजारी पडत नाही मैत्रिणींनो. पित्ताचा जरा त्रास आहे, आता काय आता होतोय, गोळ्या औषधं आणते ती लेकरं पण, तरी मी मस्त काळा चहा पिते. झाली बघा भाजी पाच मिनिटात तयार मैत्रिणींनो. आता अशी करायची भाजी, डाळ नाही टाकायची, काय नाही टाकायचं. मिरच्या खुडून टाकल्या कचा कचा, थोडीसं शेंगदाण्यात कुटून लसूण आणि तेल. झाली भाजी शिजली. किती उशीर लागतोय स्वयंपाकाला करायचं म्हणल्यावर नाही पाच मिनिटं लागत नाही. झाली भाजी मैत्रिणी. आता चपात्या करते, भराभराच होते त्या, चुलीवर काय नाही उशीर लागत. गॅसपेक्षा चुलीवर पटापटा उरकतं. लय थंडी सुटली बाया मैत्रिणी. आमच्या तरुणपणात आम्ही थंडी गारट्यात पहाटच जायचो गटाडं खंदायला. दिवस उगवाय तर गटाडं खंदून यायचं. परत खोती घेतली की पाट तुम्हाला सांगते सकाळनं संध्याकाळी ज्वारी काढायची, भलरी म्हणून जोंधळा काढायचा. जोंधळा काढून झालं की घरी आले की सांच्याचा स्वयंपाक. दिवस उगवायला तर माझी लेकरं बाळं जेवत होते, पाच लेकरं होते मला, हाय तर तीन, दोन पोरं आणि तीन पोरी. पाच लेकराचा स्वयंपाक माझा सात वाजाय माझी लेकरं जेवत होती. आणि आता आठ वाजूस तर लेकरांना हातुरणातच असते ती लेकरं, कुठल्या लेकरांना लवकर खायला.
म्हणून आम्ही म्हणत होतो, म्हणतोय गाणं की सूर्यनारायणा देऊ गव माझ्या दारी, दह्या दुधाची करणी हरीन मंग पृथ्वी धुंड सारी. तर आधी आपल्या दारी उगवला पाहिजे सूर्यनारायण. आपलं आधी झाडून झालं पाहिजे, आपलं सडा सारवण झालं पाहिजे, दारात रांगोळी पाहिजे आपल्या. मग देव कुठं जात नाही, आपल्या दारात राहतो, टिकून येतो रोज. तर आपण एखादं पाखरू आलं मैत्रिणींनो, पाखराला जरी रोज आपण दाणं खायला टाकलं तरी ते रोज त्या जागेला येतं का नाही? येऊन त्याला आशा असते की इथं भेटतंय आपल्याला. तसं देवाचं बी असतं, येतो देव दारात आपल्या. आपण स्वच्छता ठेवायची असती, आपण आपलंच करायचं असतं, चांगलं राहायचं असतं, नीटनाटकेपणा करायचा मैत्रिणींनो. चपात्या करून घेतल्या की लगेच दोन भाकरी करायच्या आपल्या मस्त मध्ये, पातळ भाजी, सुकी भाजी, ज्वारीची भाकरी. उपास सोडाय बसायचा अकरा साडे अकराला. आज नवीन वर्ष, सगळ्यांना सुखाचं भरभराटीचं जावं तुम्हाला. मी गुरुचरणी प्रार्थना करते मैत्रिणींनो, सगळेजण सुखी राहावा, आशीर्वाद द्या एकामेकांना मैत्रिणींनो. प्रेमाने वागा, भांडणा करण्यात काय नसतं, चांगलं राहायचं. आम्ही सत्संगला जायचो मैत्रिणींनो, सत्संगमध्ये सांगतात प्रेमाने बोला धन निरंकारजी. तसं मैत्रिणींनो आपण सगळ्यांनी प्रेमाने बोलायचं, प्रेमाने राहायचं एकामेकांसोबत. नवीन वर्ष हाय, कोण नाही बोललं तरी बोलायचं, बोलायचं मैत्रिणींनो. जीवन पुन्हा पुन्हा नाही बाये, एकदाच असतं. कसला तवा लागलाय बघ, कडा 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 चपात्या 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 करायच्या. नातू माझा आता शाळेत गेल्यावर मैत्रिणी त्याला नाव सांगाय शिकवलंय मी मैत्रिणीनं.